नमस्कार. 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यावीत अशी इच्छा व्यक्त केली होती. यावरून राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू होत्या. आशाताई पवार यांच्यानंतर खासदार अमोल कोल्हे यांनीही मोठं विधान केलं आहे. अजित पवार यांच्या मातोश्रींनी भावना व्यक्त केल्या. कौटुंबिक भावनेतून व्यक्त केली असेल. मी याआधी सोपं समीकरण सांगितलं आहे. शरद पवार सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण. सगळ्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत याचा विचार करून शरद पवार निर्णय घेतील, असे विधान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी केलं आहे. या विधानामुळे आता पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार या चर्चा सुरू झाल्या आहेत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे हित कशात आहे ही भावना लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. यावर शरद पवार योग्य तो निर्णय घेतील. राज्यात अजित पवार यांच्या पक्षाला एकूण मिळालेल्या मतदानाचे 9% मिळाले आहेत. शरद पवार यांच्या पक्षाला 11.76% मते मिळाली आहेत. यात जागा वेगवेगळ्या लढवल्या ही गोष्ट आहे. या मिळालेल्या मतदारांची आपण किंमत करणार आहे की नाही? या मतदारांनी काहीतरी विचार केला असेल की नाही? विचारांची बांधिलकी जपली पाहिजे, असेही खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे. दरम्यान बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना खासदार कोल्हे म्हणाले की, देशमुख यांच्या हत्येप्रकरणावर लोकांचा रोष आहे. लक्षात घेतलं पाहिजे. वाईट पद्धतीने हत्या झाली आहे. या घटनेत कोणालाही पाठीशी न घालता दूध का दूध पाणी का पाणी झाले पाहिजे. एखाद्या मंत्र्यामुळे चौकशीला अडथळा येत असेल तर त्या दृष्टीने योग्य ती पावलं उचलली पाहिजेत, असंही खासदार अमोल कोल्हे म्हणाले आहेत. निष्पक्ष चौकशी होईल अशी अपेक्षा आहे. पोलीस ठाण्यात बेड का आले आहेत याची चौकशी केली पाहिजे. गुन्हेगारांना VIP ट्रीटमेंटबाबत मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायला हवे, असे यावेळी अमोल कोल्हे यांनी म्हटले आहे.